अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण ज्यावेळेस महादेवाच्या मंदिरामध्ये जातो, जिथे लिंग स्वरूपामध्ये महादेवांची पूजा होत असते, तर त्या मंदिरामध्ये गेल्यावरती आपण प्रदक्षिणा ज्यावेळेस घालतो, दर्शन घेतो आणि ज्यावेळेस प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस ती प्रदक्षिणा कशा प्रकारे आपल्याला महादेवाच्या मंदिरात घालायची आहे किंवा करायची आहे. कारण की आपण ज्यावेळेस इतर देवी देवतांच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालताना आपण गोलाकार प्रदक्षिणा घालत असतो, पण महादेवाच्या मंदिरामध्ये एक प्रकारचा नियम आहे. तो नियम जर आपण पाळला तर नक्कीच आपल्याला त्याचे वाईट परिणाम देखील भोगावे लागणार नाही. तर नक्कीच आपण शिवपिंडीला प्रदक्षिणा कशी घालावी याबद्दल योग्य पद्धत आणि नियम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहेत, कळणार आहेत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, शिवमंदिरात गेलो की आपण भक्तिभावाने शिवपिंडीला प्रदक्षिणा घालतो, पण अनेकांना योग्य पद्धत माहिती नसते. चुकीच्या पद्धतीने प्रदक्षिणा घातल्यास पुण्य मिळण्याऐवजी दोष लागू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शिवपिंडीला प्रदक्षिणा कशी घालावी आणि त्याचबरोबर त्यामागचं जे काही धार्मिक कारण आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळींनो, भगवान शिवशंकरांची पूजा लिंगरूपात केली जाते. भगवान शिवाने कधीही अवतार घेतला नाही. शिव हे काळांचा काळ अर्थात महाकाळ आहेत. जीवन मृत्यूचं चक्र त्यांना स्पर्श देखील करू शकत नाही. शिव हे देवांचा देव आहेत, ते एकमात्र परब्रह्म आहेत. त्यामुळेच त्यांची पूजा निराकार रूपात केली जात असते. एक प्रकारे या रूपातून समस्त ब्रह्मांडाचीच पूजा होते, कारण ते समस्त जगाचे मूळ कारण आहे. भगवान शिवाची पूजा ही लिंगरूपातच अधिक फलदायी होत असते. शिवाची मूर्तीपूजनही श्रेष्ठ मानले गेले आहे, परंतु लिंगपूजन जे आहे ते सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. त्यामुळेच आपल्याला ज्या पाहायला मिळालं असेलच की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाता त्यावेळेस तिथे लिंग स्वरूपातच महादेवांची पूजा किंवा मूर्ती ही स्थापित केलेली असते आणि त्याचीच आपल्याला पूजा अर्चा ही करायची असते. तर आता मंडळींनो, आपण पाहूया की शिवपिंडीला प्रदक्षिणा कशी घालायची आहे. तर सर्वप्रथम शिवाला प्रदक्षिणा पूर्ण ही गोलाकार न घालता, म्हणजे गोल पूर्ण आपण ज्यावेळेस प्रदक्षिणा घालतो इतर देवी देवतांना, तशी महादेवाच्या मंदिरात गेल्यावर आपल्याला शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा घालायची नसते. भरपूर लोकांना याची माहिती असेल, पण यामागचं कारण काय आहे ते पण नक्कीच आपल्याला माहिती असायला पाहिजे, जेणेकरून आपण येणाऱ्या नवीन पिढीला देखील आपण ही माहिती पोहोचवू शकतो. तर मंडळींनो, शिवाला प्रदक्षिणा पूर्ण गोलाकार न घालता चंद्रकोरीप्रमाणे म्हणजे सोमसूत्री घालायची असते. शिवाची प्रदक्षिणा चंद्रकोरीप्रमाणे म्हणजे सोमसूत्री असते.
शाळुंखेपासून उत्तर दिशेकडे म्हणजे सोमाच्या दिशेकडे मंदिराच्या विस्ताराच्या कडेपर्यंत आवारापर्यंत जे सूत्र असतं म्हणजे नाला जातो. म्हणतात ना की बा ज्यावेळेस बघ आपण महादेवाच्या पिंडीवर आपण अभिषेक करतो त्यावेळेस एक उतरती बाजू असते त्या शिळे शिळेवरती, तर तिथून ते पाणी पूर्ण तीर्थ वाहत असतं, तर ती झाले तो म त्यालाच म्हणतात सोमसूत्र. तर शिवाच्या पिंडीला प्रदक्षिणा घालताना शिवपिंडीच्या समोर उभे राहिल्यावर उजवीकडे अभिषेकाच्या पाण्याची पन्हाळी असते. बघा आपण महादेवाच्या पिंडीचं ज्यावेळेस दर्शन घेतो, बाहेर येतो आणि आपण प्रदक्षिणा कशी घालतो तर डाव्या हातापासून आपण डाव्या आपल्या डाव्या हाताच्या दिशेने आपण प्रदक्षिणा घालायला सुरुवात करतो आणि उजव्या दिशेकडे येत असतो. पण आपण पाहायला गेलं तर जी काही महादेवाच्या पिंडीची जी काही पाण्याची पन्हाळी आहे, शाळुंखेचा पुढे नेलेला तो स्रोत असतो बघा, तो म्हणजे पाणी जिथून वाहतं पिंडीवरचं, तर तो जो असतो तर तो जो आहे स्रोत तो आपल्या उजव्या हातालाच असतो, एकदम मधोमध असतो मंदिराच्या. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस डाव्या हाताने आपण प्रदक्षिणा सुरू करतो आणि त्या शाळुंखेच्या जो काही स्तोत्र आहे, पन्हाळी आहे, जिथून ते पाणी वाहतं आहे आपल्याला कळतं कुठपर्यंत पाणी ते कुठून वाहतं आहे, तर तिथपर्यंतच आपल्याला थांबायचं असतं. तिथून आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा कंप्लीट करायची नसते, तिथून परत यायचं, मागे फिरायचं आणि परत येऊन आपल्याला प्र-, अर्धवट प्रदक्षिणा ही घालायची असते. नंतर तुम्हाला सांगते अजून की तेथून म्हणजे आपण प्रदक्षिणेचा मार्ग शिवाच्या समोर उभे राहिल्यास तेथून चालू घड्याळाच्या दिशेने प्रदक्षिणा घालत पन्हाळीच्या पलीकडच्या कडेपर्यंत जायचं असतं. मग पन्हाळी न ओलांडता परत फिरून येऊन शिवपिंडीच्या समोर उभे राहावे. अशा पद्धतीने आपली एक प्रदक्षिणा ही पूर्ण होत असते. शाळुंकेच्या स्रोतातून शक्ती बाहेर पडत असल्याने सर्वसाधारण भाविकाने तो स्रोत जो आहे तो वारंवार ओलांडल्यास त्याला शक्तीचा त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगते आहे की त्यामागचं कारण देखील आपल्याला माहिती पाहिजे, ना की कोणतरी सांगितलं म्हणून आपण ते फॉलो करतो, ठीक आहे, पण त्यामागचं कारण काय आहे, महादेवाच्या पिंडीला अर्ध प्रदक्षिणाच का घालायची असते हे पण आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून शिवपिंडीला अर्ध प्रदक्षिणाच घालावी. स्वयंभू किंवा घरातील लिंगास हा नियम लागू होत नाही. फक्त महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावरती तिथे आपल्याला जी शि-, लिंग स्वरूपामध्ये पिंड असते तिला अर्धवट प्रदक्षिणाही घालायची असते. भरपूर जण आहे ते सोमवारी किंवा रोज महादेवाच्या मंदिरात जाऊन, अ, दर्शन घेतात, प्रदक्षिणा घालतात. तर नक्कीच त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय उपयुक्त ठरणारी अशी आहे की आपल्याला महादेवाच्या मंदिरात गेल्यावर अर्धवटच प्रदक्षिणा घालायची आहे आणि यामागचं कारण देखील तुम्हाला तर कळालं असेल, जेणेकरून तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या नवीन पिढीला देखील तुम्ही ही माहिती सांगू शकाल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महादेवाची कृपा तुमच्यावर सतत राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तेवढ्याला इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.